नमस्कार. स्विफ्ट कारचा टायर फुटला आणि भलतंच घडलं. स्विफ्ट कारने अपे रिक्षाला जोरदार धडक दिल्याने चार जण जखमी. तळोदा येथे अमरधामजवळ सोमवारी सकाळी झालेल्या अपघातात स्विफ्ट कार आणि मालवाहू ॲपे रिक्षाची समोरासमोर धडक झाली. स्विफ्ट कारचा चालक असलेल्या बाजूचा टायर अचानक फुटला व वाहनाचा ताबा सुटला आणि कार थेट समोरून येणाऱ्या रिक्षावर जाऊन धडकली. या भीषण अपघातात रिक्षात बसलेले चार जण जखमी झाले असून त्यापैकी 1.5 वर्षाची समृद्धी शत्रुघ्न नाईक हिला गंभीर दुखापत झाली असून तिला तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. रिक्षामधील जखमी प्रवाशांमध्ये शत्रुघ्न सुनता नाईक राहणार लाखापूर यांना किरकोळ दुखापत झाली. तसेच लक्ष्मीबाई शत्रुघ्न नाईक वय 27 आणि प्रतीक्षा दीपक भील वय 3 राहणार खरवड यांनाही किरकोळ दुखापत झाल्या आहेत. स्विफ्ट कार क्रमांक MH 39 D 2803मध्ये तीन जण प्रवास करत होते. सुदैवाने त्यांना कोणतीही दुखापत झालेली नाही. तर मालवाहू रिक्षा क्रमांक MH 39 LA 4780ने प्रवासी घेऊन जात होते. अपघातानंतर घटनास्थळी मदतकार्य तात्काळ सुरू करण्यात आले. आमदार राजेश दादा पाडवी यांच्या कैलासवासी कलावती फाउंडेशनतर्फे संचालक योगेश मराठे व मुकेश बिरारे यांनी तत्परतेने रुग्णवाहिका पाठवून जखमींना उपचारासाठी हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच तहसीलदार दीपक धिवरे यांनी तळोदा येथे रुग्णालयात तर आमदार राजेशदादा पाडवी यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात भेट देऊन जखमींची विचारपूस केली. दोन्ही वाहनांचा पंचनामा करून तळोदा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.